उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांचे आजचे सर्व कार्यक्रम झाले रद्द. काल नाशिक दौऱ्यावर असताना त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने दौरा अर्धवट सोडूनच अजित पवार मुंबईला झाले होते रवाना. इमारतीचा स्लॅब भरण्याचे काम करत असताना जखमी झालेल्या शंकर बाळू मस्के या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. बांधकाम व्यावसायिकाकडे मजूर म्हणून काम करणाऱ्या मस्के याच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या त्या व्यावसायिका विरोधात गुन्हा दाखल करण्याची कुटुंबाची मागणी. युसुफ वडगाव पोलीस स्टेशन समोर कुटुंबाचा ठिय्या. बीड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या योजनेला वीज जोडणी देण्यासंदर्भात हालचालींना वेग. आमदार संदीप क्षीरसागर यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन शहराला एकवीस दिवसापासून पाणी पुरवठा नसल्याने वीज जोडणी करण्याची केली होती विनंती. माजलगावात दिवसाढवळ्या शिक्षकाचे घर फोडून तीन लाखाचा ऐवज केला लंपास. शिक्षक आसाराम कोरडे यांच्या शिवाजीनगर परिसरातील घराचे पाठीमागचे दार फोडून चोरट्यांनी घरात केला होता प्रवेश. पोलिसात गुन्हा दाखल. गेवराई तालुक्यातील कोलतेवाडी शिवारातील सतीश पांढरे यांच्या शेतात शॉर्ट सर्किटने लागली आग. आगीत तीन एकर ऊस जळाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान. परळी तालुक्यातील सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणातील फरार आरोपी बबन गीतेचा पाय खोलात. आठ महिन्यांपासून फरार असलेल्या गीतेची संपत्ती जप्त करण्याची हालचाली झाली सुरू. प्रशासनाने संपत्तीची माहिती गोळा करण्यास सुरुवात केली असून संपत्ती जप्त करण्यासाठी न्यायालयात दाखल करण्यात येईल अर्ज. मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांची भेट घडवून आणणाऱ्या मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी साधला निशाणा. दहा वर्षे भाजपचा बूथ प्रमुख म्हणून काम करणाऱ्या संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबाला भेटणे आणि न्याय देण्यासाठी प्रयत्न करणे बावनकुळेंना महत्वाचे वाटले नाही. उलट त्यांनी समेट घडवून आणण्यासाठी काम केल्याचा देशमुखांचा गंभीर आरोप. बीड जिल्हाधिकाऱ्यांची गाडी जप्त करण्याचे माजलगाव न्यायालयाचे आदेश. लघु सिंचन तलावासाठी तीन शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेऊनही मावेजा दिला नसल्याने न्यायालयाने गाडी जप्तीचे दिले आदेश. बॉक्स ऑफिसवर छावा चित्रपटाची धूम. तीन दिवसात केला शंभर कोटी रुपयांचा कमाईचा टप्पा पार. देशभरात प्रेक्षकांच्या चित्रपटाला जबरदस्त प्रतिसाद.